मुसळधार पावसाचं धुमशान सुरू असताना jalna जिल्ह्यात देखील मुसळधार पावसाने हजेरी लावली असून जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील शेकडो हेक्टर जमिनीचं पावसामुळे नुकसान झालंय. घनसावंगीतील पानेवाडी आणि शेवगळ या गावांना ढगफुटी सदृश्य पावसाचा फटका बसलाय. या गावातील नदी दुथडी भरून वाहत असून यामुळे नदीवरील निर्माणाधीन पूल देखील वाहून गेलाय. यामुळे या परिसरातील वीस ते पंचवीस गावातील दळणवळणाचा प्रश्न गंभीर बनला असून प्रशासनाने लवकरच गावातील नदीवर मोठा पूल करावा अशी मागणी गावकरी करतायत.
नमस्कार, मी संदीप प्रकाशराव लोंढे पाटील, शेवगळ, तालुका घनसावंगी, जिल्हा jalna. काल आमच्या परिसरात हातगाव, आवलगाव, सरपगावन, करडगाववाडी, शेवगळ, पाणेवाडी या परिसरात अतिवृष्टी झाली. या अतिवृष्टीमध्ये शेवगळ येथील ग्रामस्थाचा संपूर्णपणे संपर्क तुटला होता. शेवगळ येथील दोन नदीवर दोन पूल आहेत. दोन्ही पुलं पुलावर भरपूर पाणी असल्यामुळे गावकऱ्यांना बाहेर अजिबात जाता आले नाही. यामध्ये गावकऱ्याचे फार मोठे हाल झाले. यामध्ये गाव गावातील जे बाहेर गेलेली मंडळी होती त्यांना गावात अजिबात येता आले नाही. त्यांना रात्रभर पा पावसाच्या पाण्यात बाहेर थांबावे लागले. यामुळे प्रशासनाने ग्रामस्थाच्या मागणीवरून मोठा पूल गावात मंजूर करून मोठा पुलाची पूर्ण लवकरात लवकर पूर्ण करावा अशी गावकऱ्याच्या वतीनं विनंती करतो. धन्यवाद.
jalna जिल्ह्यामध्ये मान्सूनने दमदार हजेरी लावली असून शुक्रवारी घनसावंगी तालुक्यातील पानेवाडी आणि शेवगळ शिवारात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. या पावसामुळे नदी नाले ओसंडून वाहू लागले. नदीच्या पात्राबाहेर पाणी गेल्याने नदीवरील निर्माणाधीन पूल देखील वाहून गेल्यामुळे गावकऱ्यांचे मोठे हाल झाले. प्रशासकीय कामानिमित्त jalna शहरात आलेल्या नागरिकांना गावात रात्रभर येता आले नाही. यामुळे गावकऱ्यांची ही अडचण लक्षात घेऊन प्रशासनाने लवकरात लवकर नदीवर मोठा पूल मंजूर करावा अशी मागणी गावातील ग्रामस्थांनी केली आहे. तसेच या पावसाने शेकडो हेक्टर शेतीचं देखील नुकसान केलं असून शेतामध्ये पाणी साचल्याचं चित्र पाहायला मिळालं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.